बाबा आवाज दिला आल्या आल्या.
बाबू जाऊ गाडा जाऊ बकरे.
बिचारी पण चावला. मी पुरणपोळी भरवत होतो ना, त्याला माझा बोट दिला त्याने तोंडामध्ये. ये आमच्या बाई, यो आमचा tiger, black tiger Bablu. Welcome back to my YouTube channel. आज दिवाळी पाडवा आणि बलिप्रतिपदेचा दिवस पण. तर मी गेलो माहेरी, कारण इथंशी बलिप्रतिपदा म्हणजे आमचा जाम स्पेशल दिवस असतो तो. नाही इकडचा आवरला की मी लगेच घरी पण जाणार आहो, कारण उद्या गुरुवार असल्यामुळे आजच भाऊबीज करायची आहे. आता छंदूसा जरा वेळाने येतीलच बैला घेऊन. मी स्पेशल आले त्यांची सजावट बघण्यासाठी, कारण ये दिवशी ते आवरं भारी दिसतात ना, जाम भारी दिसत असतात बैल. डेकोरेशन तर भारीच करतात, दरवर्षी काहीतरी वेगळा चित्र काढलेला असतं बैलांवर. कवापासून वाट बघतो, बराच वेळ झाला अजून येत नाही. मागच्या वर्षी असं झालं की त्याला जास्त घाई झालेली ना, आमची तयारी नव्हती झाली. आता तयारी करून बसल्या तरी अजून येत नाही. आल्या ना आता जाम वेळ झाला, ये वर्षी जरा उशीरच झाला त्यांना. आली बाबा आवाज दिला आल्या आल्या. विंजोडचा बादशाह बबलू, हे टायगर गरले.
अरे मी काशील दिशी
छंद थांब.
ए घोड्याला पुढे आता चालून दे त्याला खुल्ला. नाही खुल्ला नाही पुढे याला घेऊ. चालवणार असं. याला खुल्ला चालू नाही बा जास्त सोडून या.
माझा फोटो.
बाबू जाऊ काढा गाव बकरे तिथं मधीन रा.
तिथे तिथे दे त्यांना.
काय बाहेर काय याला? काय बोल मी कसं आहे.
हे परत चल. तो बबल्यात सगळं खाणार आहे. तुला गुलाल लागले का?
हो गुलाल आहे गुलाल. काढून ठेवले तुम्ही.
बघा का खाऊन बघा. तू ताई लगेच जोडता हातांच्या.
बस बस बस.
बस जे लगेच.
केले चालू.
नवीन टेक्निक आहे ना.
आवडी गर्दी झाली बघायला.
हे पादा मागू नका खालचे.
आता चालताना घे ना.
रिक्षा इथपर्यंत. अच्छा, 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 अच्छा. जे, जे तुम्ही मेहनत करता.
चल ईशा जाऊ.
आता आम्ही शॉर्टकट मधल्या चाललो पटकन तिकडच्या बघायला. त्या बाईला लागल्या
चला ना ते पाय
आणि बाईला आमची मान.
चावला माझ्या हाताला, माझ्या हाताला चावला.
बिचारी पण.
मी पुरणपोळी भरवत होतो ना त्याला, माझा बोट गेला त्याच्या तोंडामध्ये. ये आमच्या बैल, यो आमचा टायगर, ब्लॅक टायगर बबलू.
आता ते परत येतील, परत बघा किती भारी दिसतील.
लगेच आम्ही निघलो, पण आमची बैल येऊन गेली ना सगळ्याच पोरी तिकडे. हे निधी, हाय. जाम दिवसांशी तुझा असा मिस केला. माव दिवाळीमध्ये सगळ्यात स्पेशल सण आजचा असतं. मेन दिवाळी म्हणजे बैलांसाठीच आहे आमची. ते आलं पण जाम मस्ती चालू आहे त्यांची आता. आपली पब्लिक बघून ते पण <laughs> बाजूला तुम्हाला बोलवत. <laughs> हॅपी दिवाळी. वेदिका, सांज, नेहा, काही बोलायचं तुम्हाला?
आम्हाला दिसलं नाही, तिकडे बघत होता. नीला नीला नीलाबाई.
चालू पब्लिक चालूच आहे आज.
ये वर्षी जरा जास्तच बैल जास्त दिसत दरवर्षी प्रमाणे.
हम्म मग
घेतली आम्ही आम्ही घेतली मजा. कोपऱ्यांच्या एक आहे.
भीती वाटत कारण फटांगड्या येतात ना, फटाक्या येत होत्या ना, तर जरा भीती पण वाटत होती. मग बैला गेली ना पळाल्या आम्ही. त्याला मला पण घरात जायचं कारण माझा भाऊ येणार आहे ना, आता मला त्यांच्यासाठी जेवण पण बनवायचं. जा मनिक जा, काकू लगेच असेल तर. चला मग आजचा व्लॉग आपण एंड करू.
कोणतरी तुला कोपऱ्यांच्या.
बाय.